नाश्त्यासाठी मी आज आणला आहे ब्रेड. तर हा ब्रेड आहे आटा ब्रेड. तर आज मी काय घरी नाश्ता नाही बनवणार आहे, तर म्हटलं चला जाता जाताच आटा ब्रेड घेऊन जाऊया, कारण मैद्यापेक्षा आटा ब्रेड हा खूप चांगला असतो. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? मी तव्याला मस्का लावून घेत आहे आणि त्याच्यावरतीच ब्रेड टाकणार आहे. तर आज काय साधा सोपासा नाश्ता आहे, त्याच्यामुळे काय जास्त शेअर करण्यासारखं काय नव्हतं, पण म्हटलं चला मॉर्निंगपासूनच आजचा लॉग बनवूया. तर आज मी एक फेस पॅक सांगणार आहे तुम्हाला. कोणताही खर्च न करता घरच्या घरी मी फेस पॅक कसा बनवते ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला आपण चहा पिऊन घेऊया आणि नंतर मग फेस पॅकला सुरुवात करूया. तर हा आहे माझा माऊ, बघा कसा जेवणाची वाट बघतो आहे. गरमागरम ब्रेड रेडी झालेला आहे. तर चला चहा पिऊन घेऊया, कारण एवढी गरमी पडली आहे पण काय चहाची तळप जात नाही आहे. हा मी एक नवीन जुगाड केला आहे. आपल्या घरच्या पिशव्या असतात ज्या आपण भाजीला आणतो त्या इकडे तिकडे टाकलेल्या असतात, म्हणून मी एक नवीन जुगाड केला आहे. तर ही बॉटल होती, आपण जे थंडा वगैरे पितो आणि त्याला मी कट करून लावलं आहे आणि त्याला गुगली आईज लावले आहेत, तर ते बघायला थोडंसं बरं वाटतं. मग कसं एक एक पिशवी खालून ओढून काढली आणि मग आपल्या डस्टबिनला वगैरे लावायची असेल तर आपण लावू शकतो. तर इकडे माझं हँडवॉश पण संपलं होतं, तर कालच बोलली होती मी काढेन म्हणून, पण काय तेवढा टाईम मिळाला नाही मला. आणि मग आज म्हटलं चला आज काढून घेऊया हँडवॉश पण. तुम्हाला जर हँडवॉश वगैरे घ्यायचं असेल ना तर तुम्ही डीमार्टला जाऊन घेतलं ना तर खूप बरं होईल, कारण डीमार्टला आहे ना ह्याच्यावरती खूप ऑफर्स असतात, बाय वन गेट वन वगैरे असतं, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर स्वस्तमध्ये हे हँडवॉश मिळतं. तर माझं हँडवॉशही भरून झालेलं आहे आणि चला आता पुढच्या कामांना आपण सुरुवात करूया. माऊ आहे ना आता खूपच मोठा झाला आहे, त्याच्यामुळे एवढा मस्ती करतो ना की त्याला त्याच्यावरती ना लक्ष ठेवत राहावं लागतं, कारण कुठे कुठे जात असतो तो. तर हे आलं आहे माझं पार्सल आणि पार्सल मी तुम्हाला नंतर खोलून दाखवते. तर ह्या संत्र्याच्या साली आहेत आणि ऊन माझ्या बाल्कनीमध्ये येतंच, तर मी सुकत ठेवल्या होत्या आणि मस्त अशा कडकडीत सुकल्या आहेत त्या आणि मी आता त्यांना मिक्सरला वाटणार आहे. तर ह्या बघा कडकडीत सुकल्या आहेत.
याच्यापासून आपण कोणताही खर्च न करता आपलं स्किन केअर कसं करू शकतो, तर ते या व्हिडिओमध्ये आपण बघूया. प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते, कोणाची ड्राय असते तर कोणाची ऑइली असते. तर आपण घरच्या घरी जर फेस पॅक बनवला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये केमिकल नसतं, त्यामुळं तुम्ही घरी फेस पॅक बनवा आणि तुम्हाला खूप असा चांगला रिझल्ट या फेस पॅकचा मिळेल. आठवड्यातून 2 ते 3 वेळा असे फेस पॅक घरीच करून आपण लावले तर कसं मग पार्लरला गेलो आपण तर खूप असा खर्च येतो आपल्याला आणि पार्लरचे रेट्स तुम्हाला माहितीच आहे किती जास्त आहेत ते. तर ते हे आपल्याला कसं काहीच खर्च नसतो आणि आपण घरच्या ज्या वस्तू आपल्या असतात त्याच्यापासून आपण चांगले असे फेस पॅक बनवू शकतो. आपण आपल्या घरी फळं आणतोच, तर मी काय करते, कोणतीही फळं आणली की कोणतंही फळ माझ्या घरी असेल तर त्याच्यापासून मी फेस पॅक बनवत असते. मार्केटमध्ये तुम्हाला फ्रूट्सचे खूप असे फेसवॉश, फेस पॅक मिळतातच, पण जर घरी आपण फळं आणतो त्या फळांपासून आपण फेस पॅक बनवले तर उत्तमच, नाही का? मार्केटमध्ये जे फेस पॅक आपल्याला भेटतात ते खूपच महागडे असतात आणि मी जो आता हा फेस पॅक बनवणार आहे तो कोणताही खर्च न करता बनवणार आहे. संत्री जेव्हा स्वस्त होतात तेव्हा आपण खूप सारी संत्री घेऊन येतो, तसंच मीही घेऊन येते आणि संत्र्याच्या ज्या साली असतात त्या मी अगदी भरपूर प्रमाणामध्ये साठवून ठेवते. संत्र्याच्या सालीमध्ये खूप प्रमाणामध्ये व्हिटॅमिन C असतं. तसंच आपण जे काही खाऊ ते आपल्या आतल्या बॉडीलाही खूप जास्त असं बेनिफिट देणारं असतं, त्यामुळे आपण जास्तीत जास्त फळं, सलाड, व्हेजिटेबल्स असं खात राहिलं पाहिजे. फेस पॅकसाठी मी घेतलं आहे जी मी संत्र्याची जी पूड केली होती ती घेतली आहे आणि माझ्या घरी खूप अशी ॲलोवेराची झाडं आहेत, तर मी फ्रेश ॲलोवेरा घेतला आहे आणि तो मिक्सरला लावून घेतला आहे. तर त्याची मी 2 चमचे जे ग्राइंड केलं होतं ते टाकलं आहे आणि माझ्या घरी आज चिकू आहेत तर मी तो चिकू थोडासा घेतला आहे आणि माझ्या फेसपॅकमध्ये मी जसं की बोलली होती मी फळं कोणतंही माझ्याकडे फळ असेल तर मी ते फेसपॅकमध्ये टाकते. तसंच आज चिकू मी टाकत आहे, तर तुम्ही कोणतंही टाकू शकता. आणि थोडंसं दही घेतलं आहे, म्हणजे अर्धा चमचा दही घेतला आहे आणि त्याच्यामध्ये टाकली आहे चिमूटभर हळद. तर याला चांगलं फेटून घेऊया आपण, चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं बेसन आणि तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ हे आपल्याला खूप चांगलं असतं आपल्या चेहऱ्यासाठी. तांदळाचं पीठ हे स्क्रबिंगचं काम करतं. थोडं स्क्रब केलं तर म्हणजे मग कसं आपल्या ज्या रक्ताच्या सेल्स असतात ना त्यांना मसाज मिळाली की मग त्यांचा जो फ्लो असतो तो वाढतो आणि ब्लड फ्लो वाढला की आपली स्किन ही ग्रो करायला लागते.
त्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ हे कोणत्याही फेस पॅकमध्ये नक्की घाला. तुम्ही कोणताही फेस पॅक लावत असणार ना, त्याच्या आधी तुमचा जो चेहरा असेल ना तो कोणत्याही फेसवॉशने स्वच्छ असा धुवून घ्या. अगदी कोणतंही बेसनचंही तुम्ही फेस पॅक लावत असाल ना तरीही तुमचा चेहरा तुम्ही स्वच्छ असा फेसवॉशने धुवून घ्या. मला मार्केटमध्ये कोणताही स्वस्त असा या कोणत्या फेसवॉशवरती ऑफर चालली असेल तो मी फेसवॉश घेते. आणि माझी स्किन कशी थोडी नॉर्मलच आहे, म्हणजे थोडी ड्रायही आहे आणि थोडी ऑइलीही आहे, त्याच्यामुळे मला कोणताही सूट होतो तर तो मी लावत असते. तर तुम्हाला जो तुमच्या चेहऱ्याला जो सूट होतो तो तुम्ही लावून घेऊ शकता. तर मी आता फेसपॅकही लावला आहे आणि तो मी 10 मिनटं या 15 मिनटं ठेवणार आहे. फेसपॅक लावून मी अशीच बसू शकत नाही, तर कामं आहेत तर थोडीशी कामं करून घेऊया. आणि मी काल ऑनलाईन मागवलं होतं एक, म्हणजे मला तिथे थोडीशी झाडं लावायची होती किचनमध्ये थोडं शोपीससाठी, म्हणून मी हे मागवलं आहे. तर ते मी चिटकवून घेते आहे आता, तेवढाच वेळ आपला वाचेल. तर चला हे पण आता लावून झालेलं आहे, तर ह्याच्यावरती अडकवून घेऊया आपण. आणि माझ्याकडे ना मनी प्लांटची खूप अशी झाडं आहेत, तर मी ना वेली अशा बॉटल्स, काचेच्या बॉटल्स असतात ना त्याच्यामध्ये भरून ठेवल्या होत्या. आणि त्या मी कधीपासून बोलत होती की मी किचनमध्ये लावेन लावेन, पण काय माझ्याकडे ऑप्शन नव्हता लावण्याचा. तर मी हे ऑनलाईन बघितलं आणि मागवलं. तर बघा छान वाटतंय की नाही. तर 15 मिनटं होऊन गेली आहेत आणि आता मी चेहरा एकदम माझा म्हणजे कडक झाला आहे, जे मी फेस हे लावलं आहे, फेस पॅक लावला आहे तो. आणि थोडंसं पाणी मारून घ्यायचं आणि पाणी मारून घेतलं की थोडा ओला होतो आपला चेहरा. आणि त्याच्यानंतर मग आपण पूर्ण मसाज करून घ्यायची आहे पूर्ण चेहऱ्याला. जसं मी मगाशी बोलली होती की मसाज केल्याने आपल्या चेहऱ्याचा ब्लड फ्लो वाढतो आणि स्किनही ग्लो करायला लागते. 4 ते 5 मिनटं चांगला असा मसाज द्यायचा आपण. मीही तसा देते आहे. 4 ते 5 मिनटं झाली असतील आणि आता चेहरा आपण स्वच्छ असा धुवून घेऊया. हां, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जणांना अशी सवय असते की चेहरा धुतल्यानंतर एकदम जोराजोरामध्ये पुसायची. ती सवय तुम्ही मोडा आणि सॉफ्ट पद्धतीने तुम्ही फेस पुसा, कारण स्किन ओढली जाते आणि त्याच्यामुळे रिंकल्स यायला सुरुवात होते. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपण बारीक पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, जसं की पाणी पिणं, कारण आपण पाणी हे खूप सारं प्यायलं पाहिजे. पाण्यामुळेही आपली स्किन खूप चांगली आणि ग्लो करते. मगाशी माझं पार्सल आलं होतं आणि ते खोलून दाखवायचं राहिलंच होतं, कारण मी फेस पॅक बनवत होती. तर हे आहे माझं पार्सल. तर ह्याच्यामध्ये बघूया काय आलं आहे ते, कारण अशी खूप पार्सल मी मागवली होती आणि त्याचाही व्हिडिओ तुम्हाला मी नेक्स्टमध्ये दाखवणार आहे. तर बघूया आता. तर आली आहे माझी साडी आणि बर्थडे ड्रेस.
तू काय करतो? माझा ड्रेस फाटेल ना यार. इथे ये, इथे ये, इथे ये, ये वरती ये. मी फोडते मग तुला मी दाखवणार, बस इथे.
खूप छान असा ड्रेस आलेला आहे आणि पण प्राईस बघायला गेलं तर खूप आहे. सो असो, बड्डेसाठी एक दिन तो चलता ही है. माझ्या माऊला ना जे करणार ना ते त्याला सगळं बघायचं असतं.
थांब ना जरा.
एकदम अगदी जे खाण्यापासून असेल ते अगदी जे बोलतात ना काहीही असेल त्याच्यामध्ये त्याचा वाटा असलाच पाहिजे.
6999ची साडी आहे, पण वाटत नाही की 7000ची साडी आहे ही.
सो असं <laughs> ट्राय करून बघूया आणि बघूया कशी दिसते आहे ती. तर आता मी हा व्लॉग इथेच संपवते आहे. तर कशी वाटते ही साडी आणि चला आतासाठी बाय बाय.